नमस्कार, तर आज आपण navratrispecial गूळ आणि शेंगदाण्याची चिक्की पाहणार आहोत. एकदम कुरकुरीत आणि खमंग ही चिक्की होते. इथं 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो शेंगदाणे घेते, ग्लास न म्हणाल तर 1.5 ग्लास. आता हे शेंगदाणे मीडियम गॅसवर छान असे खमंग भाजून घ्यायचे, चोळून घ्यायचेत आणि अशा झाऱ्याने याचे सालं काढून घ्यायचे. निम्मे शेंगदाणे ग्लासनं रगडून घेतल्यानंतर इथं गूळसुद्धा मोजून घ्यायचा आहे. तर 1 ग्लास गूळ घेतलेला आहे आणि पाव ग्लास साखर घेतलेली आहे. 1 चमचा पाणी टाकून त्यामध्ये साखर थोडीशी विरघळून घ्यायची, त्यानंतर गूळ टाकायचा आहे आणि गूळ छान मेल्ट झाल्यानंतर थोडासा चेक करायचा आहे. जेव्हा याचा तुकडा पडेल तेव्हा समजायचं की आपली चाचणी परफेक्ट झालेली आहे. कच्ची चाचणी राहिली की चिक्की व्यवस्थित होत नाही. आता ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर पाटावर किंवा पोळी पाटावर ही गोळा टाकून आपल्याला ह्याला लाटून घ्यायचं आहे आणि गरम थोडंसं आहे तोपर्यंत त्याच्या वड्या पाडून घ्यायच्यात, नंतर कट करता येत नाही. तर अशा प्रकारे हे बघा हाताने सेट करून घेतलेलं आहे. आता हे लाटून घेतले तर अशा प्रकारे ही चिक्की तयार झालेली आहे.